पर्यावरण वार्ता.
News India.
नमस्कार, पर्यावरण वार्ता न्यूज बुलेटिनमध्ये आपले स्वागत. पाहूया ताज्या घडामोडी. आंतरराष्ट्रीय पर्यावरण मित्र बहुउद्देशीय संस्थेचे हिवाळी अधिवेशन ज्येष्ठ समाजसेवक अण्णासाहेब हजारे यांच्या उपस्थितीत संपन्न. गुरुवार दिनांक 19 डिसेंबर 2024 रोजी जागतिक स्तरावर पर्यावरण संरक्षण तसेच समाजसेवेचे कार्य करीत असलेल्या आंतरराष्ट्रीय पर्यावरण मित्र बहुउद्देशीय संस्थेचे दरवर्षीप्रमाणे चालू वर्ष 2024चे हिवाळी अधिवेशन राळेगण सिद्धी, तालुका पारनेर, जिल्हा अहमदनगर या ठिकाणी ज्येष्ठ समाजसेवक पद्मश्री पद्मभूषण डॉक्टर अण्णासाहेबजी हजारे यांच्या अध्यक्षतेखाली पार पडले. या अधिवेशनासाठी आंतरराष्ट्रीय पर्यावरण मित्र बहुउद्देशीय संस्थेचे संस्थापक अध्यक्ष सन्माननीय श्री देवा तांबे तसेच संस्थेच्या इंडोनेशिया देशाच्या महिला अध्यक्ष मनीषा भुसाळ यांची विशेष उपस्थिती होती. तसेच संस्थेच्या महाराष्ट्र राज्य महिला सचिव सौ अर्चना जगताप, महिला निरीक्षक स्नेहा तांबे, पुणे शहर महिला अध्यक्षा लीना पंडित, संस्थेचे महाराष्ट्र राज्य युवा महासचिव विजय पडळकर, युवा निरीक्षक राजेश कुसपे इत्यादी पदाधिकारी उपस्थित होते. या अधिवेशन सोहळ्यात कार्याचा गौरव म्हणून सेवानिवृत्त सैनिक कविवर्य अशोक मोहिते यांना राष्ट्रीय साहित्यरत्न पुरस्कार 2024, निवृत्त अधीक्षक अभियंता रमेश चंद्रजी म्हैसकर यांना राष्ट्रीय पर्यावरण मित्र पुरस्कार, तसेच मनीषा भुसाळ यांना राष्ट्रीय हिरकणी पुरस्कार, महिला उद्योजिका सौ रेश्मा जाधव यांना राष्ट्रीय महिला उद्योजिका पुरस्कार, आध्यात्मिक मार्गदर्शिका अर्चना जगताप यांना तसेच लीना पंडित गोडबोले यांना राष्ट्रीय आध्यात्मिक मार्गदर्शक पुरस्कार 2024 या पुरस्काराने सन्मानित करण्यात आले आहे. यावेळी ज्येष्ठ समाजसेवक अण्णासाहेब हजारे यांनी उपस्थितांना मोलाचे मार्गदर्शनही केले आणि शुभेच्छाही दिल्या. पर्यावरण वार्ता न्यूज रिपोर्टर करुणा गगे, बांगर, अहमदनगर.